नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची शारदीय नवरात्राबद्दल धर्मशास्त्रीय माहिती बघणार आहोत. त्यामध्ये नवरात्र व्रताचे प्रकार किती आहेत आणि नवरात्रीचे अंगे किती आहेत, देवी भगवतीचे तिच्या वयानुसार कुमारिकाचे प्रकार कोणते आहेत, कुमारिका पूजनाचे फळ काय मिळते, नवरात्रात प्रत्येक वारी कोणता नैवेद्य देवीस दाखवावा, ही सर्व माहिती सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रात शारदीय नवरात्र असे म्हणतात. नवरात्रात हा अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म असून तो सर्वांकडे कटाक्षाने पाळला गेला पाहिजे. आपण देवघरात रोज पूजा करत असलेल्या कुलदेवतेला देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, त्याचे आपल्या घरावर कृपाछत्र असावे व अदृष्ट शक्तीपासून कुळास संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रात नवरात्रात सांगितले आहे. नवरात्राचे दुसरे फळ वंशवृद्धी असेही आहे. अनादी काळापासून आपल्याकडे नवरात्राची परंपरा आहे. राम रावण युद्धातही रावणाच्या वधासाठी रामाने नवरात्र देवीचे पूजन केले होते. तर नवरात्रात व्रताचे प्रकार किती आहे ते बघूया. प्रतिपदा ते नवमी हे संपूर्ण नवरात्र, प्रतिपदा ते सप्तमी हे सप्तरात्री व्रत आहे. पंचमी ते नवमी हे पंचरात्री व्रत आहे. सप्तमी ते नवमी हे त्रिरात्री व्रत आहे. तर अशा प्रकारे ज्यांना जसे झेपावल तसे या पद्धतीने व्रत करावे. नवरात्रीचे अंगे. नवरात्रीचे अंगे हे प्रमुख चार अंगे आहेत. ते म्हणजे देवस्थापना, मालाबंधन, नंदादीप म्हणजे अखंडदीप, कुमारिका पूजन ही आहेत. काही जणांकडे वेदिक स्थापना करतात. त्यासाठी वेदिकेत शेतातील काळी माती आणून त्यात सप्तधान्य हळदीच्या पाण्यात रंगवून पेरावीत. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी. तेलाच्या जोडवात एक एक वीत लांब असावी व ती कुंकवाने रंगवावी. नंदादीप अखंड तेवत असावा. नंदादीप शांत होण्याची भीती असल्यास दोन समया लावाव्यात. नवरात्राचा नंदादीप तेल संपल्यामुळे अगर काजळी झटकताना शांत झाल्यास कुलदेवतेच्या नाममंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
नवरात्रात मालाबंधन करताना त्यावेळेस उपलब्ध असलेल्या सुवासिक फुलांची माळा बांधावी. कुमारिका पूजन म्हणजे नवरात्रात व्रताचा प्राण आहे. शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यावे. स्कंद पुराणात तिच्या वयानुसार कुमारिकेचे प्रकार सांगितले आहेत, तर ते अशाप्रमाणे आहे. दोन वर्षाची कुमारी, तीन वर्षाची त्रिमूर्तिनी, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची काली, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा आणि दहा वर्षाची मुलगी ही सुभद्रा रूपात असते. कुमारिका पूजनाचे फळ अशाप्रमाणे मिळते. कुमारिका पूजन केल्याने ऐश्वर्य प्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने भोग व मोक्ष प्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने धर्म व अर्थप्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने राज्य पद प्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने विद्या प्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने षटकर्म सिद्धी होते. कुमारिका पूजन केल्याने राज्यप्राप्ती होते. कुमारिका पूजन केल्याने संपत्ती मिळते. कुमारिका पूजन केल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. नवरात्रात सप्तशती पठणाचे विशेष महत्त्व आहे. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणात देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करील. न उग्र अशा ग्रहपीडा प्राप्त असता सप्तशती पाठ केल्याने त्या दूर होतील असे देवी महात्म्य सांगते. राहू काळात सप्तशती पाठाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. अश्विन महिन्यातील अष्टमीस देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. तसेच त्या दिवशी मध्यरात्री भद्रकालाची उत्पत्ती म्हणून या तिथीस महाअष्टमी म्हणतात. नवरात्रात प्रत्येक वारी कोणते नैवेद्य देवीस दाखवावे ते देवी भागवतात सांगितले आहे. ते अशाप्रमाणे आहे. रविवारी पायस म्हणजे खीर, सोमवारी गाईचे तूप, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी खडी साखर, शुक्रवारी साखर आणि शनिवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य देवीस दाखवावा. नवरात्रात प्रामुख्याने दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देव्यपरात स्तोत्र, श्रीसुक्त, शूलिनी दुर्गा, सुमुखी स्तोत्र इत्यादी स्तोत्राचे यथाशक्ती पठण करावे व जमल्यास अशा प्रकारे नियम पाळावे. सात्विक अन्नाचे सेवन करावे. शक्यतो परान्न वर्ज्य करावे. ब्रह्मचार्याचे पालन करावे. दाढी व कटिंग करू नये. गादीवर किंवा पलंगावर झोपू नये.
जेवढे तुम्ही नवरात्रात नियमाचे पालन कराल तेवढा भक्तिभाव वृद्धिंगत होतो. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.